बहुचर्चित 100 कोटी रुपये खर्चून Kolhapur आतील रस्ते दुरुस्तीच्या कामाला आजपासून सुरुवात झाली. सोलापूरच्या एव्हरेस्ट इन्फ्रा या कंपनीला रस्ते कामाचा ठेका मिळालाय. 1.5 वर्षात हे रस्ते पूर्ण करायचे असून रस्ता झाल्यानंतर रस्त्यांचा दोषदायित्व कालावधी 3 वर्ष राहणार आहे. मात्र हे रस्ते दर्जेदार व्हावेत, यापूर्वी केलेल्या रस्त्यांप्रमाणे त्याची अवस्था होऊ नये, त्यासाठी नागरिकांनीच रस्त्याच्या कामावर वैयक्तिक लक्ष देण्याची गरज आहे. 2019 आणि 2021च्या महापुरात Kolhapur शहरातील रस्ते मोठ्या प्रमाणात खराब झाले होते. त्यामुळे शहरातील रस्ते नव्यानं करण्यासाठी 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून 19 किलोमीटरचे 16 रस्ते तयार करण्यात येणार आहेत. त्यासाठी सोलापूरच्या एव्हरेस्ट इन्फ्रा कंपनीला कामाचा ठेका मिळालाय. कामाची मुदत 1.5 वर्षाची असून रस्ते पूर्ण झाल्यानंतर त्याचा दोषदायित्व कालावधी 3 वर्ष राहणार आहे. या रस्त्यांमध्ये दसरा चौक ते बिंदू चौक आणि खासबाग ते मिरजकर तिकटी, तसंच नंगिवली चौक ते इंदिरा सागर हॉटेल चौक आणि समाधान हॉटेल ते ITI corner, Subhash road 60 wide DP ते भोसले हॉस्पिटल, लक्षतीर्थ चौक ते निगवेकर गोडाऊनपासून अण्णासाहेब शिंदे शाळेपर्यंत, राजारामपुरी माऊली चौक ते हुतात्मा चौक आणि गोखले कॉलेज चौक ते विश्वजीत हॉटेलपर्यंत, निर्मिती कॉर्नर ते कळंबा जेल, राधानगरी रोड ते गंगाई लॉनपर्यंत, शाहू सेना चौक ते झूम STP प्रकल्पापर्यंत, अनुग्रह हॉटेल लठ्ठे पुतळा ते संघवी बंगला, डॉक्टर एम विश्वेश्वर हॉल ते चंदवाणी हॉल, हॉटेल रसिका ते Jadhavwadi ring road, Apollo hospital Vasantnagar ते ZP compound, gold gym ते सदर बाजार चौक, लक्ष्मीपुरी वाणिज्य वसाहत जैन मंदिर, पान लाईन ते धान्य बाजार, वृषाली आयलँड पर्ल हॉटेल ते नेक्स्ट क्रॉसिंग रोड, निर्माण चौक ते जरगनगर शेवटचा बसस्टॉपपर्यंत, खरी कॉर्नर चौक, गांधी मैदान चौक ते उभा मारुती चौक या 16 रस्त्यांचा समावेश आहे. एकूण 19 किलोमीटरचे हे रस्ते असून सर्व रस्ते डांबर आणि खडीचा वापर करून बनवले जाणार आहेत. 1 किलोमीटर रस्ता तयार करण्यासाठी 5 कोटी 26 लाख रुपये खर्च येणार आहे. त्यामुळे ठेकेदारानं दर्जेदार रस्ते करणं गरजेचं आहे. त्यासाठी शहरातील नागरिकांनीही सजग राहिलं पाहिजे. महापालिकेनं दिलेल्या नियमानुसार रस्ते होत आहेत की नाही, खडी डांबर यांचं प्रमाण योग्य पद्धतीनं वापरलं जाते की नाही याची खात्रीही नागरिकांनी करणं गरजेचं आहे. महापालिका अधिकाऱ्यांनीही ठेकेदाराच्या कामावर सातत्यानं नियंत्रण ठेवून चांगले रस्ते करून घेतले तर किमान 5 ते 10 वर्ष रस्ते खराब होणार नाहीत. पण त्यासाठी प्रशासनाबरोबरच नागरिकांनीही लक्ष देणं गरजेचं आहे.